नमस्कार, मी दिनराज वाघमारे, आपण पाहताय Jay Bharat News. जत म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशीवा मतदारसंघ, महाराष्ट्रातला शेवटचा मतदारसंघ, पण सध्या चर्चेमध्ये जत हा महाराष्ट्रात नंबर वनवर आलेला आहे आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे जतचे आमदार असलेले भाजपचे गोपीचंद पडळकर. गोपीचंद पडळकर यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळं जत हा अतिशय चर्चेत असलेला विषय आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये जत हा आणखी चर्चेला येण्याची शक्यता आहे, कारण समोर जत नगरपालिका, त्याचबरोबर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत.
आजच्या या बातमीपत्रामध्ये कोण कोणाच्या नेमकं टप्प्यात येतं आहे आणि कोण कोणाचा करेक्ट कार्यक्रम करणार याविषयी आता सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत.
एकीकडे आमदार गोपीचंद पडळकर आणि दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीचे नेते असलेले माजी मंत्री जयंत पाटील यांच्यातलं जे राजकीय वैर आहे आणि राजकीय संघर्ष आहे, अतिशय टोकाचा संघर्ष गेल्या काही दिवसापासून नव्हे, गेल्या काही महिन्यापासून आपल्याला पाहायला मिळतोय आणि हा संघर्ष अधिकच गडद होत चालला आहे की हा संघर्ष थांबण्याच्या मोडमध्ये नाही असं स्पष्ट चित्र आपल्याला अनेक वक्तव्यावरून दिसून येत आहे. आमदार गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटील यांच्या आईवडिलांच्याबद्दल अतिशय खालच्या दर्जाची टीका केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातली जी राष्ट्रवादीची टीम आहे ती सांगलीमध्ये गोळा झाली आणि त्यानंतर आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावरती जी जाहीर टीका झालेली आहे, कारण मागच्या पस्तीस वर्षातल्या माझ्या पत्रकारितेचा अनुभव जर बघितला तर जतच्या आमदाराला कुणीही कुत्रा म्हणायचं धाडस केलेलं नव्हतं. मात्र गोपीचंद पडळकर यांना अनेक लोक गोप्या म्हटले, पिसाळेला कुत्रा म्हणले, खरजूला कुत्रा म्हणले, नटरंग म्हणले, काही जण चड्डी काढतो म्हटले.
हे सगळं वातावरण बघितलं की असं वाटायला लागलं की जतची विकासाची गंगा कुठंतरी आटली आहे आणि अपमानांच्या शब्दांचा वर्षाव म्हणजे पाऊस जत तालुक्यात पडू लागला आहे आणि त्याचा लोंढा आता गल्लीपासून दिल्लीपर्यंत पोहोचला आहे असं चित्र सध्या दिसतंय.
दुसरी गोष्ट अशी की जयंत पाटील आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्यातला जो राजकीय संघर्ष आहे तर हा संघर्ष आपल्याला येणाऱ्या नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकामध्ये निश्चितच पाहायला मिळणार आहे आणि त्याची रंगीत तालीम जी आहे तर ती नगरपालिकेच्या निवडणुकीत असणार आहे. तर जयंत पाटील यांनी नुकतेच झालेल्या इस्लामपूरमधल्या एका कार्यक्रमामध्ये जाहीर वक्तव्य केलेलं असतं की क्या बडा तो दम बडा आणि करेक्ट कार्यक्रम करणार पण टप्प्यात आल्यानंतर करणार असं वक्तव्य केलं होतं. काय म्हटले ते पाहूया.
काय आहे की क्या बडा तो सबसे दम बडा.
मागे मी एकदा कुठेतरी सांगितलेलं की आपलं नाव ऐकलं नाही असं याक बी गाव नाही आणि सगळ्यांना हाणलं नाही तर जयंत पाटील माझं नाव नाही. जाऊ दे, वेळ येईल, टाईम. आम्ही सगळे वाळवे तालुक्यातली माणसं फार हुशार आहेत, दमदार आहेत.
काय काय
वेळ काळ वेळ.
आणि जयंत पाटील यांच्या या वक्तव्याला आमदार गोपीचंद पडळकर यांनी पण सडेतोड उत्तर दिले. एका वृत्तवाहिनीला मुलाखत दिली आणि मुलाखतीमध्ये त्यांनी सांगितलं की मी टप्प्यात येण्याची वाट पाहत नाही, तर टप्प्यात आणून कार्यक्रम करतो. आता हे टप्प्यातला कार्यक्रम करण्याची आता दोघांनाही योग्य संधी आलेली आहे, कारण निवडणुका समोर आलेल्या आहेत आणि निवडणुकीचा कार्यक्रम हा त्यांच्यासाठी सगळ्यात मोठा टप्प्यातला कार्यक्रम आणि करेक्ट कार्यक्रम असतो. आणि पुढं दिवाळी आहे आणि दिवाळीपूर्वी राजकीय फटाके फुटायला सुरुवात झालेली आहे आणि जयंत पाटील विरुद्ध आमदार गोपीचंद पडळकर असं वातावरण जत तालुक्यामध्ये निश्चितच होणार आहे. आणि सगळ्यात पहिल्यांदा जर टार्गेटवर कोण असेल तर जत शहराची नगरपालिकेची निवडणूक आहे आणि जत शहरातल्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमदार जयंत पाटील विरुद्ध आमदार गोपीचंद पडळकर असा संघर्ष राहणार आहे आणि हा संघर्ष संपूर्ण महाराष्ट्राचं या संघर्षाकडे निश्चितच लक्ष लागणार आहे. आणि जत शहरामध्ये जत शहरामध्ये कशी राजकीय स्थिती असणार आहे, कसं बलाबल असणार आहे आणि कोण कुणाला कसा शह देण्याचा प्रयत्न करणार, तर ते आता आपण पाहूया. राजकारणाचा जर विचार केला, सांगली जिल्ह्याच्या राजकारणाचा जर विचार केला तर जयंत पाटील यांना जायंट किलर किंवा सायलेंट किलर असं म्हटलं जातं. आणि जत नगरपालिकेच्या निवडणुकीची तयारी करताना तर त्यांचा मुत्सद्दीपणा यामध्ये निश्चितच दिसून येणार आहे. कारण जयंत पाटील यांची मूळची भूमिका अशी आहे की गोपीचंद पडळकर यांचे जेवढे पण राजकीय विरोधक आहेत तर त्या सगळ्या विरोधकांना एकत्रित आणणं आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून या गोपीचंद पडळकरांना शह देता येतो का, यासाठी गेल्या काही महिन्यापासून त्यांची संपूर्ण मोर्चेबांधणी सुरू आहे. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जत शहराचे जे कुटुंब प्रमुख आपण ज्यांना म्हणतो आणि जत शहरामध्ये जे एक सर्वात मोठं नाव आहे तर ते सुरेशराव शिंदे सरकार, मार्केट कमिटीचे माजी सभापती. तर सुरेशराव शिंदे सरकार हे अनेक वर्षापासून त्यांच्याकडं जत ग्रामपंचायत असेल, जत नगरपालिका असेल, तर सर्व सत्ता सूत्र ही बहुतांशी ही सुरेश शिंदे सरकार यांच्या भोवती फिरताना दिसत आहेत. तर यावेळी पण नगराध्यक्षपद हे ओपन पडलं असल्यामुळं, सर्वसाधारण असल्यामुळं, तर या निवडणुकीमध्ये सुरेश शिंदे सरकार हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार असू शकतात आणि तशा दृष्टीनं त्यांचे सर्व कार्यकर्ते तयारीला लागलेले आहेत. त्यामुळं ही सर्वात मोठी आणि अत्यंत जमेची बाजू दिसणार आहे, कारण सुरेश शिंदे सरकार यांच्या विरोधात भाजपला तगडा नगराध्यक्षाचा उमेदवार द्यावा लागणार आहे आणि त्याशिवाय त्याचा निभाव लागणं शक्य नाही. तर एकीकडं हे सुरेश शिंदे आणि त्यांची सर्व टीम ही तयारीला लागली असताना माजी आमदार विक्रमसिंह सावंत, तर मागच्या वेळी आपण जर चित्र पाहिलं तर जत नगरपालिकेमध्ये सुरेश शिंदे सरकार यांची त्यावेळची वसंतदादा विकास आघाडी आणि काँग्रेस म्हणजे माजी आमदार विक्रम सावंत, तर या दोघांची मिळून सत्ता जत नगरपालिकेमध्ये होती आणि दोघांच्याकडे पण सत्तासूत्र होती. आता अनेक माजी नगरसेवक हे भाजपकडं गेले, मात्र आता त्यांचा जत शहरात किती प्रभाव राहत राहिलेला आहे, त्यांचे प्रभाग आरक्षणात कसे गेलेले आहेत आणि ही सर्व मंडळी पुन्हा येणाऱ्या निवडणुकीमध्ये टिकतायत का, तर हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तर जयंत पाटलांची आपण जर राजनीती जर बघितली तर सुरेश शिंदे सरकार आणि विक्रमसिंह सावंत या दोघांना एकत्र आणण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू असल्याची खात्रीलायकरित्या चर्चा आहे. दुसऱ्या बाजूला माजी आमदार विलासराव जगताप हे आहेत. विलासराव जगताप हे गेल्यावेळी भाजपमध्ये होते आणि भाजपमध्ये असताना त्यांनी बऱ्यापैकी प्रभाव जत शहरामध्ये पाडलेला होता, परंतु आता ते भाजपमधून अजितदादा यांच्या राष्ट्रवादीमध्ये गेलेले आहेत आणि त्यांच्या सोबतीला तम्मनगौडा रवी पाटील हे आहेत. तर जत शहरामध्ये विलासराव जगताप आणि तम्मनगौडा रवी पाटील यांचाही काही प्रभागामध्ये निश्चितपणे प्रभाव आहे आणि अनेक त्यांना मानणारा पण वर्ग आहे. या सर्व मंडळींना एकत्र आणून गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात एकास एक उमेदवार देण्याची रणनीती ही जयंत पाटील गोटातून आखली जात आहे. अशा पद्धतीच्या सध्या जोरदार चर्चा सुरू आहेत.